नमस्कार, आज आपण बनवणार आहोत कांदा खोबऱ्याचं वाटण न घालता झटपट वीस मिनिटात होणारी चिकनची ग्रेव्ही. अगदी बॅचलर मुलं मुलीसुद्धा ही ग्रेव्ही झटपट बनवू शकतात. दिसायला जितकी टेम्पटिंग दिसतीये, खायला तितकीच चविष्ट लागते. तर चला वेळ न घालवता आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. इकडे एका बाउलमध्ये अर्धा किलो चिकन मी दोन ते तीन पाण्यात स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. साधारण तीन मोठ्या आकाराचे कांदे जे आहेत ते उभे चिरून घेतलेले आहेत, ते याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. एक चमचाभर इकडे मी कच्चं तेल घातलेलं आहे, हळद एक चमचा घातलेली आहे, धने पावडर एक चमचा घातलेली आहे. कुठल्याही कंपनीचा चिकन मसाला आपल्याला चमचाभर घालून घ्यायचा आहे. कांदा लसूण मसाला दोन चमचे आणि काश्मीरी मिर्च पावडर एक चमचाभर आपल्याला इकडे घालून घ्यायची आहे. ताजी घरची आलं लसूण पेस्ट इकडे मी दोन चमचे वापरलेली आहे आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. त्याचबरोबर सगळ्यात शेवटी घालायची आहे भरपूर चिरलेली हिरवीगार कोथिंबीर. आणि हे सर्व जे मिश्रण आहे ते आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. कुठल्याही प्रकारचे एक्स्ट्रा मसाले न वापरता घरी उपलब्ध असलेल्या साहित्यातून अगदी वीस मिनिटात आपलं हे चिकन तयार होतं. चिकन बनवायचा कंटाळा आलाय आणि चिकन मात्र खायचे, तर अशा वेळेस तुम्ही ही चिकनची झटपट रेसिपी नक्की बनवून पहा. एकदा जर तुम्ही ही रेसिपी बनवली तर तुमच्या घरातले सारखी सारखे याच रेसिपीची डिमांड करतील. आता चिकन जे आहे ते व्यवस्थित मॅरिनेट करून झालेलं आहे. गॅसवर एक मी कुकर ठेवलेला आहे. गॅसची फ्लेम सध्या बंदच आहे आणि लगेचच आपण याच्यामध्ये तेल घालून घेणार आहोत. त्याचबरोबर मॅरिनेट केलेलं चिकन याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. चिकन घालून झाल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला ऑन करून घ्यायची आहे आणि झाकण ठेवून एक पाच मिनटं मोठ्या गॅसवर आपण चिकनची वाफ काढून घेणार आहोत. चिकन शिजायला फारसा वेळ लागत नाही आणि आजचं हे जे चिकन आहे ते आपण कुकरमध्ये बनवणार आहोत. पाच मिनटं वाफ काढून झाल्यानंतर चिकन जे आहे ते आपण व्यवस्थित एकजीव करून घेणार आहोत. जर तुम्हाला सुकं चिकन बनवायचं असेल तर याच्यामध्ये अजिबात पाण्याचा उपयोग करायचा नाही. तर मला थोडीशी चिकनमध्ये ग्रेव्ही हवी होती, त्यामुळे इकडे मी अर्धी वाटी पाणी घालून घेणार आहे. आणि झाकण लावून एकदम बारीक गॅसवरती आपल्याला दहा मिनटं हे चिकन जे आहे ते व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. अगदी दहाच मिनटात चिकन जे आहे ते छान असं शिजतं, त्यामुळे दहा मिनटापेक्षा जास्त वेळ तुम्ही चिकन ठेवू नका, नाहीतर ते ओव्हरकुक होईल.
तर इकडे दहा मिनिटानंतर गॅसची फ्लेम बंद केली होती आणि कुकर पूर्णपणे गार झाल्यानंतर आता आपण झाकण काढून बघणार आहोत. मस्त अशी चिकनची ग्रेव्ही इकडे तयार झालेली आहे. मस्त अशी तर्रीसुद्धा आलेली आहे, तुम्ही बघू शकता. अगदी झटपट होणारं हे चिकन तुम्हीसुद्धा घरी नक्की ट्राय करा. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवाराबरोबर शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर माझ्या चॅनेलवरती जर पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर चॅनेलला सबस्क्राईबसुद्धा करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझ्या व्हिडिओजचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील. गरमागरम चिकनवरती आता आम्ही ताव मारणार आहोत. हे चिकन जे आहे ते गरमागरम भात, चपाती, भाकरी कशाही सोबत मस्त लागतं. तर चला भेटूया आता अशाच छानशा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.